महाराष्ट्रातील जमीन अभिलेख प्रक्रियेमध्ये मोठा बदल करत महसूल विभागाने डिजिटल सातबारा दस्तऐवजाला कायदेशीर मान्यता दिली आहे यामुळे आता सातबाऱ्यावर सहीची किंवा स्टॅम्पची आवश्यकता राहणार नाही डिजिटल स्वरूपात मिळणारा हा उतारा सर्व शासकीय बँकिंग तसेच न्यायालयीन कामकाजासाठी वैध मानला जाईल महसूल विभागाने जारी केलेल्या सर्वेक्षणानुसार डिजिटल सातबाऱ्यावर डिजिटल स्वाक्षरी क्यू आर कोड आणि सोळा अंकी पडताळणी क्रमांक असणार आहे या क्रमांकाच्या आधारे नागरिक किंवा संबंधित विभाग ऑनलाईन पडताळणी करू शकतील नागरिकांना आता सातबारा मिळवण्यासाठी तलाठी कार्यालये किंवा सरकारी कचे फेरफटका मारण्याची गरज नाही महाभूमी अभिलेख पोर्टल आणि महाभूलेख मोबाईल ॲपवरून नागरिक फक्त पंधरा रुपये भरून अधिकृत सातबारा डाउनलोड करू शकतील घरबसल्या सातबारा मिळणार दलालांचा हस्तक्षेप कमी होणार वेळ आणि पैशांची बचत बँक कर्ज पीक कर्ज जमीन व्यवहारासाठी कायदेशीर मान्यता सुरक्षित पडताळणी योग्य आणि शासकीय स्वरूप राज्यातील महसूल व्यवस्थेचे डिजिटलायझेशन पारदर्शकता आणि नागरिकांना सुलभ सेवा उपलब्ध करून देणे हा या निर्णयामागील मुख्य उद्दिष्ट असल्याचे शासनाने स्पष्ट केले आहे जमीन वकिलांच्या मध्ये डिजिटल सातबाऱ्याला मंजुरी मिळाल्याने जमीन व्यवहारात लागणारे दस्ताऐवज सुटसुटीत आणि प्रमाणित होतील विशेषतः ग्रामीण भागात यामुळे शेतकऱ्यांना मोठा दिलासा मिळेल डिजिटल सातबाऱ्याला मिळालेली कायदेशीर मान्यता ही महसूल व्यवस्थेतील ऐतिहासिक सुधारणा ठरत असून जमीन नोंदणी प्रक्रिया आता अधिक वेगवान पारदर्शक आणि नागरिक हिताची होणार आहे अशाच नवनवीन अपडेटसाठी जनता राज्य न्यूज चॅनलला सबस्क्राईब करा लाईक करा आणि शेअर करायला विसरू नका